नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत बघा कांद्याच्या दराविषयी महत्त्वाची बातमी. आजच्या मितीला कांद्याचे दर काय आहे व येत्या काही दिवसामध्ये कांद्याचे दर काय असणार आहे याच्यासाठीचा आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील दुपारनंतरचे कांदा बाजारभाव. आजच्या मितीला कांदा बाजारभावामध्ये मोठी उलटफेर झालेली आहे. मग कांदा बाजारभाव किती वाढलेला आहे, किती कमी झालेला आहे, त्याच्यासाठी आजचा सविस्तर व्हिडिओ आपण टाकलेला आहे. सुरुवातीला बघूया, कांदा वाढणार पण पुढील महिन्यात, कारण व्यापारी बघा, व्यापारी वर्गाने अशी माहिती दिलेली आहे की येत्या काही दिवसामध्ये कांद्याच्या दरामध्ये मोठी वाढ होणार आहे. कारण का बघा, आपण जर बघितलं सरासरीपेक्षा उन्हाळा कांद्याचं क्षेत्र जे आहे हे यावर्षी 20 ते 30% कमी आहे. परिणामी कांदा बाजारभाव चांगला असण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्याच्यानंतर व्यापारी वर्गाचं असं म्हणणं आहे की लाल कांदा आता संपला जमा आहे, उन्हाळी कांदासुद्धा जेवढा पाहिजे त्याच्यापेक्षा यावर्षी 30-40% कमी असल्यामुळे दुष्काळी परिस्थिती आणि पाण्याच्या प्रश्नामुळे व रोप जे आहे बऱ्याच शेतकऱ्यांचं खराब झाल्यामुळे यावर्षी कांद्याचं काही उत्पन्न आहे याच्यामध्ये तूट असल्यामुळे बाजारभाव कांद्याला चांगले असणार आहे. परिणामी 4000-5000पर्यंत कांदा बाजारभाव जाणार आहे. परंतु आता याच्यासाठी आपल्याला थोडीशी वाट बघावं लागणार आहे. कारण का बघा, जेव्हा लाल कांदा पूर्णपणे संपेल त्यानंतर उन्हाळा कांदा बाजारात चालू होईल. आणि त्याच्यामध्ये मोठी अपडेट अशी आहे की उन्हाळा कांद्याला यावर्षी 40-50 रुपयाचा बाजार मिळणे सहज शक्य आहे. मग आजच्या मितीला काय बाजारभाव आहे, 30, 35, 40 रुपयापर्यंत बाजारभाव गेलेला आहे. महाराष्ट्रातील सोलापूर असेल, सांगली असेल, पुणे असेल, गुलटेकडी असेल, सोलापूर, त्याचबरोबर नाशिक असेल, लासलगाव असेल, येवला असेल, जुन्नर आळेफाटा असेल, या ठिकाणचे आजचे बाजारभाव बघणार आहोत. सुरुवातीला बघूया पुणे येथील सर्वात महत्त्वाचे बाजारभाव. पुणे गुलटेकडीला आजचा बाजारभाव थोडासा वाढलेला आपल्याला बघायला मिळतो. मग पुण्यामध्ये आजच्या मितीला बाजारभाव किती आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला बघूया पुण्यातील महत्त्वाचा बाजारपेठ. पुणे या ठिकाणी 13,647 क्विंटल आवक आलेली होती. 1200 रुपये सर्वात कमी दर, 2500 रुपये सर्वाधिक दर. तर सरासरी दराचा विचार जर केला तर पुणेमध्ये आज 1850 रुपये बाजारभाव आहे. म्हणजे 18 ते 25 रुपये सरासरी दर आपल्याला पुण्यामध्ये बघता येईल. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी होती सोलापूर. सोलापूरमध्ये आजच्या मितीला बाजारभावामध्ये मोठी तेजी बघायला मिळते. गेल्या काही दिवसापासून सोलापूरचं बाजारपेठ जे आहे हे कांद्यासारखे चांगलं प्रसिद्ध झालेलं बघायला मिळतं. 1 नंबर कांदा, 2 नंबर कांदा इथे चांगल्या प्रमाणात विकला जातो. आजच्या मितीला सोलापूरमध्ये 30 प्लस 35, 36 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव आपल्याला बघायला मिळतात. सोलापूरचे कांदा बाजारभाव बघण्याआधी सोलापूरमध्ये जी काही महत्त्वाची आवक आहे ती आवक आज चांगल्या प्रमाणात होती. 25,545 क्विंटल आवक आपल्याला सोलापूरमध्ये बघायला मिळते. 200 रुपये सर्वात कमी दर, 3500 रुपये सर्वाधिक दर, तर 1600 रुपये सरासरी दर आपल्याला सोलापूर या शहरामध्ये बघायला मिळतात. सोलापूरचा विचार जर केला तर सोलापूरमध्ये मागच्या काही दिवसांमध्ये कांद्याला चांगला दर आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे तिच्याविषयी आपण आज माहिती घेणार आहोत, नाशिक. नाशिकमध्ये सुद्धा चांगला बाजारभावाची उसळी आज बघायला मिळते. मग कांदा बाजारभाव नाशिकमध्ये कितीपर्यंत गेला आहे? नाशिकमध्ये लासलगाव असेल, त्याचबरोबर येवला असेल, मनमाड असेल, अशा प्रकारचे 4 ते 5 सब उपज बाजार समिती आहे. या सर्वांचा एकत्रित विचार जर केला तर आज नाशिकमध्ये लासलगाव या ठिकाणी चांगला बाजारभाव आपल्याला बघायला मिळतो. लासलगावची आजची आवक जर बघितली तर 13,200 क्विंटल आवक आलेली होती. 1000 रुपये सर्वात कमी दर, 2000 रुपये सर्व साधारण दर, तर 2552 रुपये सरासरी दर आपल्याला लासलगाव या ठिकाणी बघायला मिळतो. लासलगावमध्ये जास्तीचा दरसुद्धा थोडासा आज कमी बघायला मिळतो. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ आपण बघणार आहोत. बघा, या ठिकाणी बाजारभाव जो होता अकोला, अकोलामध्ये 1005 क्विंटल आवक आलेली आहे. 1000 रुपये सर्वात कमी दर, 2800 रुपये सर्वाधिक दर, तर 2500 रुपये सरासरी दर आपल्याला अकोला या शहरामध्ये बघायला मिळतो. अकोल्याचा विचार जर केला तर अकोल्यामध्ये आवक स्थिर असल्यामुळे बाजारभाव 25 ते 28 रुपयामध्ये स्थिर आपल्याला बघायला मिळतात. 25 रुपये ते 28 रुपये हा आजच्या मितीला जर बघितला तर महाराष्ट्राच्या इतर बाजारपेठेपेक्षा चांगला बाजारभाव ॲव्हरेज इथं आहे. त्यानंतर जुन्नर, नाशिकप्रमाणे जुन्नरसुद्धा एक चांगली बाजार समिती बघायला मिळते. पुण्याच्या जवळील असणारं जुन्नर हे या ठिकाणी 152 क्विंटल आवक आलेली आहे. 2400 ते 2900 रुपये सरासरी दर, 2600 रुपये आपल्याला जुन्नर या शहरामध्ये बघायला मिळतात. जुन्नर हा तालुक्यामध्ये आळेफाटा, त्याचबरोबर ओतूर आणि नारायणगाव असे 2 ते 3 उपबाजार समित्यासुद्धा उपलब्ध आहे. त्यानंतर येवला, नाशिकमधील येवला या ठिकाणी 12,000 क्विंटल आवक आलेली आहे. 400 रुपये सर्वात कमी दर, 2496 रुपये सर्वाधिक दर, तर 1900 रुपये सरासरी दर आपल्याला येवला या ठिकाणी बघायला मिळतात. येवल्याचा विचार जर केला, येवला हे नाशिकजवळील महत्त्वाचा तालुका आहे. इथे कांदा बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात आवक येत असते. त्यानंतर आजच्या मितीला आपले काही सरासरी बाजारभावसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याच्यामध्ये सुरुवातीला बघूया महाराष्ट्रात आज सरासरी बाजारभाव कुठे चांगला होता, तसेच मुंबईमध्ये आजच्या मितीला काय बाजारभाव होता, लासलगाव असेल, नाशिक असेल, पुणे असेल, या सर्व ठिकाणचा सरासरी बाजारभाव बघणं गरजेचं आहे. बाजारपेठेमध्ये काही ठिकाणी काय होतं बघा, एखादं चांगलं मार्केटचं एखादी चिठ्ठी चांगली निघते, बाकी सर्व जे आहे वक्कल हे खराब निघते. म्हणजेच एक बाजारभाव 30 रुपये, दुसरा बाजारभावापासून 20 रुपये, 22 रुपये बाजारभाव असतात. सरासरी बाजारभावामध्ये सर्व बाजारपेठेचा समावेशक अभ्यास आपण केलेला असतो. आजच्या मितीला जर बघितलं तर अकोल्याला 2500 रुपये कर्जतला 2000 रुपये, अकोला 25 रुपये, अमरावती 19, भुसावळ 20, चांदवड 20, धुळे 19, कळवण 22, कल्याण 24, कर्जत 15, कोल्हापूर 15, लासलगाव 22, मंगळवेढा 24, पिंपळगाव 21, पुणे 20, पुणे मोशी 15, वाई 21, येवला 19. सरासरी बाजारभाव जर बघितलं, कालच्यापेक्षा आज बाजारभाव थोडेसे वाढल्याचे 20.30 रुपये. मंगळवेढा सर्वाधिक बाजारभाव 3000 रुपये. त्याचबरोबर जे काही महाराष्ट्रात अकोला सरासरी बाजारभाव 2800 रुपयापर्यंत सर्वाधिक बाजारभाव आपल्याला बघायला मिळतात. लासलगाव 2430 रुपये, तसेच खेड चाकण 2800 रुपयापर्यंत आज बाजारभाव होते. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे आजचे कांदा बाजारभाव.
24.5, 24.5, बरं 24.5 बाबू.
700 रुपये, 700 रुपये बेटा. 750, 800, 850, 900, 900, 950, जाने के 950, 1000, 1000, 1000 जाने क्या? 1000 रुपये, 950, जाने के 950, 1000, 1000, 1000 जाने क्या? 1000 रुपये रोक म्हणून 1000 रोक. हाँ बोलो, 15, 16, 16.5, 17, 17.5, 18, 18.5, 19, 2000, 2000 जाने क्या? 2050, 2, 21, 22, 23, 23, 23.5, 24, 2400 रुपये पाटील मडपे. हाँ बोलो, 800, 900, 1000, 50, 11, 11.5, 11.5.
हाँ, 27, 27 रुपये, 27.5, 28, 28 रुपये, 28.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व शेवटपर्यंत बघा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या शहरातून आमचा व्हिडिओ बघताय, एकदा कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.